मुंबईतल्या रस्त्यांच्या कामात घोटाळा झाल्याचा पुनरुच्चार माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी केला. दोन वर्षांपूर्वीच आपण याकडे लक्ष वेधल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले. सव्वीस टक्के काम पूर्ण झाल्याचं सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात अवघं पाच टक्केच काम झाल्याचा आरोप त्यांनी केला. पाच मोठ्या लाडक्या कंत्राटदारांना याचं कंत्राट देण्यात आल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले.
आज देखील आपण पाहिलं असेल, सत्ताधारी बाजूचे असतील किंवा आम्ही विरोधी पक्षातले आमदार असू, सर्वच आमदारांचं एकमत होतं की मुंबई नुसतं खोदून ठेवलेली आहे, कॉन्ट्रॅक्टर्सनी ह्याच्यात मलाई काढलेली आहे, पण मुंबईकरांना दिवसेंदिवस त्रास हा वाढत चाललेला आहे, कारण मुंबईचे रस्ते हे खोदून ठेवलेले आहेत आणि मुंबईत रस्त्याची कामं झाली नाहीयेत. मध्यंतरीच्या काळात जेव्हा मी हा प्रश्न विचारला होता तेव्हा देखील मला उत्तर आलं होतं की सव्वीस टक्के काम मुंबईत या गेल्या दोन वर्षातल्या कामातलं झालेलं आहे. आणि माझा हा दावा आहे आज पण की सव्वीस पण नाही, मला वाटतं पाच ते सहा टक्केचं काम झालंय, बाकी टक्केवारी ही कोणाच्या खिशात गेली आहे हे त्या घटनाबाह्य नगरविकास मंत्र्यांनी सांगावं.